हाय हॅलो नमस्कार. टेलर लोकांचं कसं असतं, बऱ्याच अनुभव आलेले असतात, बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज ड्रेस शिवलेले असतात, त्यामुळे त्यांना माहीत असतं की कोणत्या ब्लाऊजला अस्तर लावायचा का नाही. तर मी सुद्धा या ब्लाऊजला अस्तर लावायचा म्हणून सांगितलं, तर त्यांचं मत होतं की नकोच अस्तर आपल्याला. तर मी दोन तीन वेळा सांगून बघितलं त्यांना अस्तर लावा, तर नको असं शिवा म्हणून सांगितल्यानंतर मी सुद्धा पेपर कटिंग करून घेतला, ब्लाऊज कटिंग करून घेतला आणि शिवायला घेतला. शिवताना इतका प्रॉब्लेम आला ह्या ब्लाऊजला, कारण जसं जसं शिलाई मारत होतो तसं तसं हा ब्लाऊज ओढत होता. जी कटोरीच्या साईडला क्रॉस असतो तो तर कपडा पूर्ण ओढतच गेला, कारण क्रॉसमध्ये मी कपडा कट करून सुद्धा घेतलेला होता. जसं जसं जोडत होते भाग तर तसे ओढत होता आणि खूप असा मोठा ब्लाऊज तयार झालेला आहे. फिटिंगमध्ये मी केलेला आहे, पण त्यांना बॉडी मध्ये घातल्यानंतर खूप असं फिटिंग बसू शकत नाही हा ब्लाऊज, कारण ब्लाऊज पीसच तसा होता. त्यामुळे टेलर जे सांगतात ते तुमच्यासाठीच काहीतरी सांगतात, त्यामुळे ऐकत जावा. बऱ्याच वेळा पैसे जास्त द्यावे लागतात मग असं काहीतरी कारणं सांगत असतात. टिकाव ब्लाऊज यायचा असेल तर छान हा अस्तर घालावा लागतो, त्यानंतर जास्त टिकावा ब्लाऊज येतो. तुमचं मत काय आहे नक्की सांगा मला.